जय भीम. मित्रांनो, माझी कविता मी आपल्यासमोर पेश करीत आहे. कवितेचं नाव आहे संसद भवन. कवितेचं नाव आहे संसद भवन. संसद भवन आपल्या देशाचे मंदिर आहे. संसद भवन आपल्या देशाचे मंदिर आहे. संविधान आपल्या देशाचा दीपस्तंभ आहे. संविधान आपल्या देशाचा दीपस्तंभ आहे. भीमरावानं संविधान देशाला अर्पण केले. भीमरावाने संविधान देशाला अर्पण केले. संसदेत रती महारथी येऊन बसले. संसदेत रती महारथी येऊन बसले. पंतप्रधान मंत्री खासदार कारभार पाहू लागले. पंतप्रधान मंत्री खासदार कारभार पाहू लागले. बडवे भडवे हौशे नवशे गवशे संसदेत आले. बडवे भडवे हौशे नवशे गवशे संसदेत आले. संसद भवन आपल्या देशाचे मंदिर आहे. संविधान आपल्या देशाचा दीपस्तंभ आहे. संविधान आपल्या देशाचा दीपस्तंभ आहे. संसदेचे संविधानाचे पावित्र्य विसरून गेले. संसदेचे संविधानाचे पावित्र्य विसरून गेले. संसदेच्या मंदिरात हाणामाऱ्या करू लागले. संसदेच्या मंदिरात हाणामाऱ्या करू लागले. संसदेत अमित शहाने गरळ ओकली. संसदेत अमित शहाने गरळ ओकली. दुर्गंधी सारी मंदिरात पसरली. दुर्गंधी सारी मंदिरात पसरली. मनोहरा जनता देशात शहाचा निषेध करू लागली. मनोहरा जनता देशात शहाचा निषेध करू लागली. भीमरावानं भारताला संविधानाची शक्ती दिली. भीमरावाने भारताला संविधानाची शक्ती दिली. संसद आपल्या देशाचा मानबिंदू आहे. संसद आपल्या देशाचा मानबिंदू आहे. भीमराव संविधानात भीमरावान संविधानात बुद्धाचे तत्वज्ञान पेरले आहे. भीमरावाने संविधानात बुद्धाचे तत्वज्ञान पेरले आहे. संसद आपल्या देशाचे मंदिर आहे. संविधानात आपल्या देशाचा दीपस्तंभ आहे. संविधान आपल्या देशाचा दीपस्तंभ आहे. जय भारत, जय भीम, जय भारत, जय भीम. मित्रांनो, आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.